वाढदिवस हा मनुष्याच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण दिवस, पण हाच वाढदिवस काही जण मोठमोठ्या हॉटेलमध्ये पार्टी देऊन लाखो रुपयांची उधळण केलेले अनेक लोक आपण समाजात पाहत असतो. पण आजही काही असे लोक आहेत की आपल्या वाढदिवसानिमित्त अनेक खर्चाला फाटा देत त्याऐवजी समाजाला उपयोगी किंवा चांगला उपक्रम करण्याचा संकल्प केला जातो. त्यापैकीच एक म्हणजे पंढरपूर शहरातील इसबावी या भागातील जनतेच्या मनातील भावी नगरसेवक म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते म्हणजे सामाजिक कार्यकर्ते व कट्टर परिचारक समर्थक म्हणून ज्यांचं नाव ओळखलं जातं ते म्हणजे सचिन भाऊ कदम. खरं तर सचिन कदम यांनी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या भागात सामाजिक उपक्रम राबवले. तर आपल्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर व इसबावी भागातील शाळेत प्रत्येक विद्यार्थ्यासाठी वह्या वाटप करत विद्यार्थ्याचा चेहऱ्यावर हसू उमटल्याचं दिसून आलं. यानंतर आपल्या वाढदिवसानिमित्त रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजून रक्तदान शिबिर व पंढरपुरातील नामांकित असलेले डॉक्टर मनोज भायगुडे यांच्या उपस्थितीत डोळे तपासणीचे देखील शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन उमेश परिचारक यांच्या हस्ते करण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये सचिन भाऊ कदम यांच्यावर प्रेम करणारे शेकडो कार्यकर्ते व नागरिकांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवून रक्तदान करण्यात आलं. तर पंढरपुरातील रिक्षा चालकांसाठी मोफत पीयूसी म्हणजे पोल्युशन अंडर कंट्रोल याचं देखील शिबिर घेण्यात आलं. मुळात सामान्य कुटुंबातून पुढे येऊन समाजाचं नेतृत्व करत असताना सामाजिक बांधिलकी जपत आपल्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवले गेले. गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून परिचारक यांच्यासोबत कार्यकर्ता म्हणून एकनिष्ठपणाने वावरले गेले. कदम यांनी मनात आणलं असतं तर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आपला वाढदिवस साजरा केला असता, पण आपल्यावर झालेले संस्कार आणि सामाजिक बांधिलकी जपत सचिन कदम यांनी सामाजिक उपक्रम राबवून आपला वाढदिवस साजरा केला. तर उमेश परिचारक यांनी येणाऱ्या काळात काळजी करायचं नाही असं सांगितलं होतं. यावेळी माजी नगरसेवक गणेश अधटराव, आनंद खतले, मयूर घोंगडे, अक्षय जाधव, मयूर कदम, शुभम जाधव, हर्षद जाधव यासह इसबावी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.